तर इथं मस्त अशी चूल पेटवलेली आहे. तर म्हटलं आज गावी आली आहे तर चुलीवरचं चिकन बनवून खावं. तर इथं मस्त असं कोंबडा इथं साफसफाई त्याची करून आणलेली आहे. तर हळद मीठ लावून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर असं त्याच्यामध्ये चिकन टाकलं. त्यानंतर पातेल्यावरती पितळी ठेवली आणि थोडंसं त्याच्यावरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. लाडू काय बनवते? अच्छा, इकडं चिकन शिजत आहे तोपर्यंत आमची लाडूबाई इकडं बघा स्वतःची स्वतः मेवा घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि कांदा कापून मस्तपैकी भेळ बनवत आहे. आणि त्यानंतर गरम केलेलं पाणी त्या ताटाच्या वरती होतं ते थोडं थोडं करून या पातेल्यामध्ये ॲड केलं. तर इथं मस्त असं दूध काढून आणलं आहे. तर दादा दूध कशाचं आहे हो?
आहे म्हशीच.
कसं लिटर आहे इथं मग?
काय ते 40 न 45 न काय त्याला दर आहे तेव्हा.
अरे हो का? आम्हाला तिथं पुण्यात 70 रुपये लिटरने घ्यावं लागतंय.
हा,
मजा आहे तुमच्या गावाला.
तिथं बाटल्या पाण्याची 20 रुपये जाते आणि दूध जाते 40 रुपये.
बापरे. तर हे सुख फक्त शेतकऱ्यांच्याच मुलांना आहे बरं का. तर लाडू दूध कसं लागतंय?
एकदम छान.
बापरे, हो का? तर आता इथं चिकनला फोडणी देण्यासाठी इथं लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर एकत्रच असं पाट्यावर वाटून घेतलेलं आहे. तो व्हिडिओ शूट करायला मी विसरले बरं का. इथं आई आमचा आता मस्तपैकी पिवळं पाणी काढत आहे, म्हणजे चिकनचा पिवळा रस्सा. तर इथं आता आई आमचं मस्तपैकी ही पिवळं पाणी बनवून घेतलेलं आहे आईनं. तर ते आता एका डब्यामध्ये मुलांना खायला काढत आहे, म्हणजे पिवळा रस्सा म्हटलं तरी चालेल. तर इथं पातेल तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं. आपल्या अंदाजानुसार तेल ॲड करायचं आहे. तर इथं आमच्या आईनं 2 मोठ्या पळ्या तेल ॲड केलेलं आहे. आणि आता तेल कडकडीत गरम झालं का हे लसूण खोबरं वाटण वाटून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि आता इथं घरगुती काळा मसाला किंवा चटणी म्हणतो कोण कोण ती ॲड केला. मस्त असं 1-2 मिनिटभर परतून घेऊया आता. आणि इथे हे पिवळं पाणी जे आहे ते इथं परातीत काढून घेतलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये इथं आता फोडणी देत आहे. आणि आता इथं थोडंसं आईने घेतलेलं आहे बाजरीचं पीठ ॲड करत आहे. या तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेते. आणि इथं थोडासा चिकन मसाला ॲड केला. तर बाजरीचं पीठ कशासाठी ॲड करते?
भाजी जरा मिळून येते ना, चांगली घट्ट होते म्हणून.
अच्छा हो का, बरं. हां, आणि आता त्यानंतर हे पाणी पिवळं जे आहे त्याच्यामध्ये मसाला व्यवस्थित भाजला का ॲड केलं. आणि त्यानंतर इथं चवीपुरतं मीठ ॲड केलं. त्यानंतर थोडंसं गरम पाणी करून याच्यामध्ये ॲड केलं. चिकनमध्ये कधीच थंड पाणी ॲड करायचं नाही. इथं आपली चिकनची भाजी मस्त अशी बनवून तयार झाली आहे. इथं मस्त असा तवा तापत ठेवलेला आहे. त्यानंतर मस्त असं पीठ चाळणीनं चाळून घेतलं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून मळून घ्यायचं. त्यानंतर मस्त असं पीठ मळून घेतलं आणि भाकरी थापायला सुरुवात केली.
मस्त अशी भाकरी थापून झालेली आहे. त्यानंतर तव्यामध्ये टाकून दिली, पाणी लावून घेतलं. त्यानंतर अशी पलटी मारून घेतली. त्यानंतर मस्त अशी भाजून घेतली, थोडासा आर काढला आणि आराला लावली भाकरी आणि लगेचच दुसरीसुद्धा तव्यामध्ये टाकून दिली. तर इथे भाकरी मस्तपैकी आराला लावून व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, मस्त अशी भाकरी करून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्याच भाकरी इथं करून घेतलेल्या आहेत बरं का, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी आमची आई ताटं करत आहे, सर्वांना जेवायला वाढत आहे बरं का. इथं मस्तपैकी सगळ्यांसाठी ताटं वाढून घेतलेले आहेत आणि इथं लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. तर आता चला तर मग सुरुवात करूया. इथं मस्त असं लिंबू घेतलं, लिंबू पिळून घेतलं, भाकरी घेतली आणि इथं पिवळं पाणी आणि थोडंसं भात घेतलं. तर इथं मस्त असे आमचे दादा जेवायला बसलेले आहेत आणि आईला किती जर म्हटलं आमच्यासोबत जेव तर ती कधी जेवत नाही, आमच्या सर्वांना वाडाप करते आणि नंतर लास्ट जेवते. तर हा बघा, हा आहे माझा मोठा भाऊ कसा भिडलेला आहे चिकनच्या थाळीवरती. आणि ही आहे माझ्या मोठ्या भावाची छोटी मुलगी आणि तिनं मस्त अशी साडी घातलेली आहे. मुलांचं कसं छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी चालतच राहतात. तर मग चला तर सगळेजण या जेवायला. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, चुलीवरची भाकरी, पिवळं पाणी आणि मस्त असा काळा रस्सा, तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.